चॅम्पियन ट्रॉफी 2025 या दिवशी होणार भारत विरुद्ध पाकिस्तान सामना. मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफी 19 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे आणि 9 मार्चला चॅम्पियन ट्रॉफीचा फायनल होणार आहे. तर भारत विरुद्ध पाकिस्तान सामना कधी होणार आहे, कोणत्या दिवशी होणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान, भारताचे फॅन्स नाही तर जगातील संपूर्ण क्रिकेटचे चाहते जे आहेत ते या मॅचची वाट बघत असतात. तर हे दोन्ही संघ आयसीसीच्या टुर्नामेंटमध्ये खेळताना आपल्याला दिसतात. यांच्यामध्ये द्विपक्षीय मालिका होत नाही. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना 23 मार्च रोजी खेळवला जाणार आहे. मित्रांनो, भारत पाकिस्तानला चॅम्पियन ट्रॉफी खेळण्यासाठी जाणार नाही. चॅम्पियन ट्रॉफीचे यजमानपद यावर्षी पाकिस्तानला मिळाले आहे, परंतु भारत पाकिस्तानमध्ये चॅम्पियन ट्रॉफी खेळण्यासाठी जाणार नाही. भारताचे सामने हे दुबई या स्टेडियमवरती खेळवले जाते. तर भारताचे तीन सामने या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आहेत. पहिला सामना फेब्रुवारी रोजी बांगलादेश विरुद्ध, नंतर 23 फेब्रुवारीला पाकिस्तान विरुद्ध, 2 मार्चला न्यूझीलंड विरुद्ध आहे. तर भारत विरुद्ध पाकिस्तान हा हाय व्होल्टेज सामना 23 फेब्रुवारी रोजी खेळवला जाणार आहे. तर 23 फेब्रुवारीला भारत आणि पाकिस्तान यांचा सामना खेळवला जाणार आहे. हा सामना दुपारी 2:30 वाजता सुरू होईल आणि संध्याकाळी 11 वाजता संपेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत चॅम्पियन ट्रॉफीमध्ये पाकिस्तानला हरवेल का आणि 2017चा बदला भारत घेईल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या मराठी भावाला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.